नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेत आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला सीमा इथे समीरला सारखं हाकलवत असते की तू ऑफिसमध्ये जा, तुझे बॉस पण खुश झाले पाहिजेत, तर असं ती म्हणते. आणि तेवढ्यात समीर म्हणतो की मला माहिती आहे. आता सीमा टेन्शनमध्ये येते की ह्याला नेमकं काय माहिती आहे. मग लगेच समीर म्हणतो, मला हकलतेस ना तू? मग सीमा म्हणते, त्याशिवाय तू हलतोयस का, तू जातोयस का तू? हे बघ, आपल्या म्हणजे तुझ्या नोकरीवरती आपले फ्युचर प्लॅन्स भरपूर चांगले म्हणजे आपण केलेले आहेत आणि बॉस तुझ्यावर इम्प्रेस झाले पाहिजेत ना, तर तू राजेशभाईंना फोन लाव. मग तो राजेशभाईंना फोन लावतो आणि म्हणतो, राजेशभाई कसे आहात तुम्ही? नहीं नहीं, आज वर्क फ्रॉम होमच लिया था, लेकिन मैं क्या सोच रहा हूँ कि आज दहीसर के फ्लॅट फॅक्टरी पे जाऊ का व्हिजिट को, असं तो इथे विचारत असतो. आणि सीमाची तिकडे बेचैनी वाढत असते की नेमकं काय चाललं असतं. तर फॅक्टरी इन्स्पेक्शन के लिए जाऊ क्या, असं ते विचारतायत. आणि मग त्याच्यानंतर इकडे तो म्हणतो की कसं काय, नाही नाही, मुझे खुद को ही ऐसा लगा की जाना चाहिए, चलेगा चलेगा, thank you हा रमेशभाई, असं ते म्हणतो. आणि आता सीमाला वाटतंय जातोयस ना तू? मग लगेच तो म्हणतो हो जातो 1:30 वाजता, असं तो म्हणतो. आणि मग त्याच्यानंतर तिच्या एवढ्या उशिरा पोस्ट लंच दोन कामं आहेत ती संपवतो मग जाऊया असं. आणि मग आता सीमा म्हणते की थांब थांब, मग मी तुझ्यासाठी चहा घेऊन येते असं म्हणते. आणि मग चहा करायला आतमध्ये जाते. मग समीर म्हणतो किती छान, माझी बायको आज मला दुसऱ्यांदा चहा देणार आहे स्वतःहून. मग ती म्हणते गप रे. मग तो आणि म्हणतो लगेच कसं मस्त मसाला टाकून चहा करा, आईनं केलेला मसाला आहे ना तो टाक त्या चहामध्ये, असं तो सांगतो. आणि मग सीमा लगेच हूं करते आणि स्वयंपाकघरात येते, चहाला भांडं ठेवते आणि मग पहिला आधी फोन करते घमंडेला. आणि घमंडेला फोन केल्यानंतर ती म्हणते की हे बघा, तुमची जी काही माणसं येणार होती ना त्यांना दुपारनंतर बोलवा, कारण प्लॅनमध्ये जरासा चेंज आहे. मग तो म्हणतो अहो तर तुम्हीच सांगितलं होतं ना की सकाळी यायला, तुम्हीच सांगितलं होतं ना, त्यामुळे ते यायला निघालेत. मग ते म्हणते अगं मीच सांगते ना आत्ता नको, मला कामासाठी आता बाहेर जायचं आहे. मग लगेच घमंड म्हणतो काय आता, ठीक आहे. तर इकडे प्रेक्षकांनो कोकणात एक नवीनच प्रसंग उद्भवला आहे. काय झालंय बघा, तर कोकणात ही पोचलेली आहे, तर तिथे जाऊन बघतायत, गाडीतनं उतरतायत, तर त्यांच्यासमोर येते ते झाड पडलंय घरावर त्यांच्या, त्याच्यामुळे सगळे ते टेन्शनमध्ये आहेत. खाली उतरलेत कारण भाऊ तिथे येऊन मदत करतायत, बाकीचं सगळं बघतायत. आणि आता सगळ्यात मोठा धक्का इथे बाबांना बसतोय ते पडलेलं झाड बघून. तर इकडे मुंबईच्या घरामध्ये जागेची मोजणी करण्यासाठी माणसं आलेत, नारडा बिल्डरने त्यांना पाठवलं असं ते सांगतात. मग त्या म्हणतात या ना, म्हणजे सीमा बोलवते त्यांना आतमध्ये आणि मग त्यांचं काम ते इथे सुरू करतात. आता बघू काय काय होतंय पुढे, त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा बरं का, कारण इथे जागेची मोजणी तर चालू झालेली आहे. सीमाने त्यांना घरामध्ये घेतलंय, नारडा बिल्डर्सकडून आले तसं म्हणून सांगितल्यानंतर मोजणीवाले आपलं काम इथे चालू करतायत. आणि सीमा आता एक म्हणजे तिचं एक टेन्शन गेलं की मोजणी आता लवकरात लवकर चालू झाली असं तिला वाटतंय, त्यामुळे ते ती हुश झाली एकदा.
तर कोकणात मात्र इथे सगळ्यात मोठा जास्त धक्का बसला आहे बाबांना. अरे काय आहे भाऊ, काय झालं हे सगळं, भाऊ हे काय आहे असं म्हणून ते विचारतायत. मग भाऊ म्हणतायत अरे काल रात्रीच्या वादळाने ना इथे कुणाला आमचे घरं सगळी उद्ध्वस्त झाली आहेत, त्याच्यात हे झाड तुमच्या घरावर पडलं आहे, त्यामुळे आता प्रत्येकाला इथे धक्का बसला आहे, सगळं असं वातावरण टेन्शनचं झालं आहे, बाबांना स्वतःला सावरता येत नाही आहे ती सगळी अवस्था बघून, सगळं गाव तिथं जमलं आहे की घरावर झाड पडले ते बघून असं, आणि धक्का बसला आहे. आता कालच्या वादळाने सगळी वाट लावली ना असं इथे चालू आहे, सगळ्यांच्याच घराची अशी वाट लागली. मग इथे बाबा एकदम रडायला लागतात, माझ्या घराचं छप्पर गेलं रे भाऊ, माझ्या घराचं छप्पर गेलं असं म्हणतात आणि कोसळतात एकदम. त्यांना ते जिथं बाकड असतं त्याच्यावर बसवलं जातं. मग भाऊ सांगतात सगळ्यांच्या घराची अवस्था हीच झाली आहे, सकाळी येऊन बघतो तर काय हे झाड छपरात घुसलेला. मग बाबा रडायला लागतात, माझ्या डोक्याचं चप्पल गेलेलं बाबा. मग भाऊ म्हणतात की थांब, काय होणार नाही, सगळं संपलं असं ते एकदम रडत असतात बाबा. आई त्यांना धीर देत असतात, अहो सावरा की काही होणार नाही, सगळं स्वतःला सावरा असं त्या सांगत असतात. शुभा सगळं संपलं असं म्हणतात, माझं घर माझं घर करत मी ते परतून आलो पण माझं घरच नाही राहिलं, माझं एकच स्वप्न होतं, माझं चुकलंच, मी कालच यायला हवं होतं असं ते म्हणतात. आणि मग त्याच्यामध्ये भाऊ म्हणतात अरे तू काल येऊन काय करणार होतास, देवाची करणी, आपण त्याला आता काय करणार. मग बाबा म्हणतात का, पण मी काय असं वाकडं केलं होतं की माझ्या आयुष्यामध्ये म्हणजे वादळानं माझं नुकसान करावं असं, माझं आयुष्यभराचं स्वप्न असं वादळाने निस्तरून म्हणजे मोडून टाकावं का, असं मी काय असं वाकडं केलं होतं, मी काय स्वप्न बघितलं होतं फक्त की या अंगणाच्या साक्षीनं, या घराच्या साक्षीनं मी माझं म्हणजे जे काही हरवलेलं बालपण आहे किंवा हरवलेले दिवस आहेत ते मला पुन्हा जगायचे होते, माझे पूर्वीच्या आठवणी मला जागवायचे होते रे, काय एवढं मोठं मागणं होतं माझं असं ते एकदम विचारताय तिथे. आणि या वादळाला तेही पुसून टाकावं असं एकदम ते इमोशनल झालेत बाबा. मग काही म्हणतात आई काळजी करू नका, होईल सगळं नीट. मग बाबा म्हणतात कसं, मग ते म्हणतात आत्तापर्यंत झाले ना तसं सगळं होईल, माझा परमेश्वरावर विश्वास आहे आणि तुमच्यावर सुद्धा. या एका शब्दाने माणसाला किती बळ मिळतं ना, तसंच बाबांचं झालंय. बाबा लगेच आईकडे बघतायत. तर इकडे सीमाला मुंबईमध्ये फोन आलाय, ती आईशी फोनवर बोलते आणि मग आईला सांगते की आज हो माझं वर्क फ्रॉम होमच आहे, पण आजचं काम जरा वेगळं आहे, मी ना शुभा आणि यशवंत किल्लेदार यांचं घर विकायला काढते असं ती म्हणते, स्वतःशी खुनशीच हसते अशी आणि फोन ठेवून देते. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळी स्माईल आली आहे बरं का प्रेक्षकांनो इथे, पण किती वेळ टिकते बघूया आता ती स्माईल. तर इकडे बाबा कट्ट्यावर तिथे बसलेत आणि आपल्या घराकडे बघतायत, ते पडलेलं झाड दिसतंय त्यांना आणि त्याच्यानंतर त्यांना आठवतंय की ते आईला कसं सांगत होते की आपण गावी जाऊया आणि तू म्हणजे तू तुळशी अंगणात तुळशीला दिवे वगैरे लावत असशील, तुळशीजवळ असशील. आणि मग आई विचारते की तुम्ही कुठे असाल? मी असा झोपाळ्यावर बसलेला असेन, असं सगळं ते स्वप्न म्हणजे ते बोलत असतात ते त्यांना आठवतंय. आणि मग ते म्हणतात, शुभा काय गं, काय झालं हे? माई म्हणतात, अहो तुम्ही असा धीर सोडू नका, काही गोष्टी आपल्या हातात असतात का? तोपर्यंत स्वीटीकडनं जेवणाचं ताट घेऊन येते आणि पहिल्यांदा ती माजी म्हणते. मग माजी म्हटल्यानंतर ते एकदम चपापते, नाही आंटीजी हे मग हे जेवून घ्या, तुम्ही काही खाल्लं नाही आहे. मग ते म्हणतात, हे कुठून आणलं? स्वीटी म्हणते की हे भाऊ अंकलने दिया है ये. मग आई म्हणतात की तू पुरे रास्ताभर तुमने म्हणजे हमने आपको खिलाया है और अब हम तुम्ही खाऊन घ्या आणि काकांना म्हणजे बाबांना सांगा अंकलजीला असं. मग ते म्हणतात, मला नाही घशाखाली घात उतरणार, मला नको आहे जेवायला, असं ते हट्ट करत असतात. आई त्यांना समजावत असतात. मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते की प्लीज़ मैं समझ सकती हूँ तुम्हारे पर क्या बीत रही होगी, पर हमारे यहाँ बुजुर्ग क्या कहते हैं मालूम है क्या आपको? हिम्मत और ताकत एक साथ चलती है. अगर हिम्मत नहीं है तो ताकत जुटाओ और ताकद नहीं है तो हिम्मत बढ़ाओ, असं ती सांगते. आणि मग ती त्यांच्या शब्दाने जर असे ते असं विचार केल्यासारखं करतात, पण ते खरंच जेवायला नाही म्हणतात की मला नाही जेवायचं. मग इकडे आंटी पण म्हणतात, अहो ती काय म्हणतेय, मायेनं आणले ना तुमच्यासाठी, जरासं खा. मग ते म्हणतात, काय खाका करतेस, नको म्हटलं ना एकदा. आता बाबा चिडतात. मग आई म्हणतात, ती काय बोलते ऐकलं का तुम्ही? हिंमत बांधायची असेल तर ताकद वाढवायला पाहिजे आणि ताकद वाढवायची असेल तर हिंमत वाढवायला पाहिजे, तुला हवं असलं तर तू खा, असं ते एकदम बाबा चिडून आईशी बोलतात. आणि मग आई म्हणतात, असं का करताय तुम्ही, हे बघा दोन घास खाऊन घ्या ना, घर पुन्हा नव्याने उभं राहील, भाऊनी सगळ्यांना कामाला लावलंय, सगळ्यांनी कंबर कसली ना तर काही अवघड नाही आहे, तुम्ही धीर सोडू नका, असं ते इथे सांगतात. भाऊंना बोलवून घेते त्यांच्याजवळ आणि हे जेवत नाही आहेत जरा तुम्ही सांगा असं म्हणून ते सांगतायत. आणि मग आता भाऊ पण समजावतायत त्यांना बाबांना की जेव म्हणून, अरे थोडंसं जेव, सकाळपासून तसंच आहे, जेव ना. मग बाबा म्हणतात, अरे इथे माझं घर कोसळलं आणि तुम्ही सगळे जेवायचा कशाला आग्रह करताय, मग शरीर धर्म नावाची काहीतरी गोष्ट असते ना, असं म्हणून भाऊ पण समजावतात. उपाशी राहिलंस तर काय मिळेल का, काय होईल का इकडनं? तर ते म्हणतात, अरे घास कसा उतरेल माझ्याकडनं खाली घशाखाली. हे अंगण, या अंगणामध्ये म्हणजे थंयसर आम्ही कॉट टाकून कितीतरी रात्री इथे झोपलोय, भूताखेतांच्या गोष्टी ऐकत इथे आम्ही झोपलोय, असं ते सांगतात. आणि मग त्याच्यानंतर इथे पडवीमध्ये आम्ही पत्ते खेळत बसायचो मित्रमंडळी मिळून, आणि वरती जाऊन म्हणजे माडीवर जाऊन आजोबा आले की आम्ही जाऊन लपून बसायचो. या सगळ्या किती आठवणी आहेत अशा आमच्या. आणि कसं हे सगळं असं निस्तरताना म्हणजे पडलेलं बघून माझ्या पोटाखाली कसा घास उतरेल तुम्हीच सांगा असं ते म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर आई पण पुढे सांगतात, अहो याच घरामध्ये माझं नवी नवरी म्हणून पहिलं पाऊल पडलं होतं, मी कसं विसरीन या घराला, असं आई पण इथे विचारतात. भाऊ म्हणतो मला पण सगळं इथे आठवतंय, सगळ्या आठवणी माझ्या आता आमच्या एका वादळाने उद्ध्वस्त करून टाकल्या आहेत, असं ते एकदम इमोशनल झालेत. पण आई म्हणतात आपल्या मनातल्या घराच्या आठवणी कशा पुसल्या जातील, याच घरात मी नवरी म्हणून आले होते ना, असं म्हणून ते आईला परत म्हणजे आई परत बाबांना इथे सांगते, हे आठवणींमधून माझ्या घर जाईल का असं म्हणून ते विचारतात. पण बाबा म्हणतात ते घर आहे कुठे, ते मोठ्या कौतुकाने मी या पोरीला इथे घर दाखवायला आणलं होतं आणि आता काय दाखवू मी इथे तिला, हे तुटलेलं छप्पर, कोसळलेल्या भिंती, हे असं सगळं दाखवू मी, असं म्हणून ते इमोशनल झालेत. आई म्हणतात की होईल हो सगळं नीट, विश्वास ठेवा माझ्यावर, तुम्ही धीर का सोडताय. पण बाबा म्हणतात नाही गं, आता पूर्वीसारखं नाही राहिलो, रिटायर झालो मी आता आणि त्यामुळं माझ्या पहिल्यासारखी ताकद नाही राहिली, ना ताकद नाही हिंमत, असं ते एकदम म्हणतात. आणि परत असं म्हणजे इमोशनल झालेत, हरल्यासारखं झालेत. स्वीटी म्हणते अंकल प्लीज हम सब है ना आपके साथ, असं ती म्हणते. आणि मग इथे मग भाऊ म्हणतात की तुम्ही चला बाहेर, म्हणजे माझ्याजवळ चल राहायला, इथून तू इथे तू बसू नकोस, तू इथे बसलास की तू या घराची दुरावस्था बघून तुला खूप त्रास होईल आणि तुझी अवस्था मला बघूची नाही, चल चल तू उठ उठ, आपल्या घरात चल जाऊन बस चल. मग म्हणतात की भाऊ आता कशाचं काही नाही राहिलं. मग एकदम ते इमोशनलच झालेत, काही राहिलं नाही असं म्हणजे खचून गेलेत, हरलंय गो मी शुभा, हरलंय हरलंय असं ते म्हणतात आता. आणि भाऊ तरी पण त्यांना म्हणतात की चल घरी चल जाऊया, माझ्या घरी चल. मग ते म्हणतात माझ्याकडे आता काय पाहिजे ताकद नाही, आपण परत जाऊया असं ते म्हणतात. आणि मग आई म्हणते परत जाऊया, हे असं सगळं टाकून परत जायचं आहे. मग बाबा गप्पच बसतात 2 मिनटं. मग आई खाली वागते आणि म्हणते खरंच तुम्हाला परत जायचं आहे का? मग इथे भाऊ म्हणतात ते 2 दिवसांनी करायचं ते आत्ताच का नको, असं भाऊला परत प्रश्न विचारतात बाबा. आणि चल शुभा आपण परत जाऊया असं म्हणतात. आणि मग आता शुभा खाली वागते आणि म्हणते की तुम्हाला परत जायचं आहे ना, ठीक आहे आपण परत जाऊया, पण जायच्या आधी गावच्या दत्ताच्या देवळात नाही गेलो ना तर माझं मन मला खात राहील, आणि आपण दत्ताच्या देवळात जाऊया का जायच्या आधी, सगळं तुमच्या मनासारखं होईल असं इथे आई बाबांना सांगतात. आणि बाबा तयार होतात त्या गोष्टीला की जाऊया आपण दत्ताच्या देवळात जाऊया. बाबांची ही अवस्था खरं तर बघवली नाही गेली, बिचारे किती स्वप्न घेऊन आले होते ना, पण म्हणतात ना आपल्या हातात काय नसतं, त्यातलाच प्रकार आहे हा. तर इकडे सीमा आता घड्याळ बघतीये आणि मोजणी त्यांची कधी होते किंवा ते काय काय लिहितात ते बघायला जाते, तर तो ओरडतो तिच्यावर, हे काय करताय तुम्ही मध्ये मध्ये. तर ती म्हणते की नाही तुम्ही बरोबर लिहिताय की नाही म्हणून बघते असं म्हणून सांगते. आणि ती अशी फिरत असते सगळीकडे घड्याळाला हात लावून. आणि तो माणूस त्यांना अक्षरशः सीमाला ओरडतो, अहो तुम्ही मध्ये मध्ये काय करताय, तुम्ही एका बाजूला जाऊन उभे राहा ना, आम्हाला आमचं काम करू द्या असं म्हणून तो सांगतो. मग तो शेवटी म्हणतो तुम्ही एकतर घरात बसा नाहीतर तुम्ही एकतर घराबाहेर जावा आणि बघा काय बघायचं आहे ते, आम्हाला आमचं काम करून द्या, चला बाजूला व्हा असं म्हणतात. मग ते म्हणतात अहो तुम्ही तिथला कोपरा बघितलाय ना किती आहे, तो मोजलाय ना, असं सीमा मुद्दाम विचारते त्यांना. मग ते म्हणतात की हो हो मोजलाय मोजलाय आणि नीट मोजलाय असं ते म्हणतात. आणि मग सीमा चिडून आतमध्ये येत असते तोपर्यंत ती उमऱ्याला जोरात धडकते बरं का इथे, म्हणजे शिक्षा तिला ऑलरेडी मिळायला चालू झालेली आहे आता. सीमा ओरडून विचारते अजून किती वेळ लागणार आहे कामाला, तर तो माणूस जो काही मोजणी करणारा आहे तो म्हणतो अहो तुम्ही चहा तरी द्या, लोक कामं करतायत उन्हात. मग ते म्हणतात तुम्ही इथे चहा प्यायला आलाय, किती वेळ झालाय तुम्हाला येऊन? मग तो म्हणतो की किती वेळ लागला इथे काम करायला, माणसं उन्हात काम करतायत. मग ती शेवटी म्हणतो तो माणूस येऊन हे घ्या टेप आणि तुम्ही इकडे मोजा काय असेल ते काम करा. मग ती म्हणते तुम्ही एवढं मोठं घर आणि तुम्ही चहाला एका माग झालाय, चला आपण बाहेर जाऊन चहा घेऊया. मग ते म्हणते ओ हॅलो हॅलो कुठे चाललाय तुम्ही, ओ थांबा थांबा असं ते सांगते. आणि तुम्ही इथे काम करण्यासाठी आलात ना आणि कुठे निघाला तुम्ही, काम होत नाही तोपर्यंत तुम्ही कुठे जायचं नाही असं ते एकदम म्हणते ओरडून. आणि या सगळ्याच्या गडबडीत ना तिथे आता घमेंडेने एंट्री घेतलेली आहे. मग तो म्हणतो की काही प्रॉब्लेम नाही ना, तर ते म्हणते प्रॉब्लेम म्हणजे 3 तास झाले तरी यांचं अजून काम संपत नाही आहे वर, आणि दर 1 तासाला यांना ब्रेक हवा आहे, चहा हवा आहे, कधी पाणी हवं आहे. मग तो म्हणतो हो हो मॅडम थांबा थांबा मी सांगतो त्यांना. आणि आता इकडे देवळात आलेली आहेत आई. देवळातनं दत्ताची मूर्ती बघितल्यावर ना खरंच मन इथे प्रसन्न होतं, शांत होतं. आई इथे देवाची प्रार्थना करतायत, त्यांना म्हणतायत देवा ही कसली परीक्षा बघतोयस आमची, हे रिटायर झाले तेव्हापासून किंवा त्याच्याही आधीपासून या इथे आपल्या घरात येऊन राहायचं एवढं एकच स्वप्न होतं रे त्यांचं. आजवर स्वतःसाठी असं त्यांनी किंवा आम्ही तुझ्याकडे काय मागितलं काय, फक्त काय मागितलं होतं तुझ्याकडे, आयुष्यभर संसारासाठी जपलो झटलो, मुलाबाळांसाठी, त्यांना शिकवण्यासाठी, त्यांचं आयुष्य घडवण्यासाठी दिवस रात्र झटलो, म्हणजे वेळ प्रसंगी 2-2 नोकऱ्यासुद्धा केल्या, तुला माहितीच आहे सगळं, तुझ्यापासून काय लपवायचं असं त्या म्हणतात. पण अशा या साध्या भोळ्या माणसाचं एकुलतं एक स्वप्नही तू पुरं होऊ दिलं नाहीस. काय स्वप्न होतं साधं त्यांना इथे गावात येऊन राहायचं होतं, कुठल्या चुकीची शिक्षा देतोयस तू त्यांना? अच्छा म्हणजे माझ्या मनात नव्हतं किंवा माझी इच्छा नव्हती म्हणून हे सगळं तू घडवून आणलंयस का, असं आई इथे विचारतायत देवाला. आणि इमोशनल झाल्यात आई पण इथे. तर सीमा मॅडम इकडे सारखं दाराकडे बघतायत, घड्याळाकडे बघतायत, कधी येणार, कोण येणार, कोणतरी आलं तर चुकून, असं त्यांची इकडे परिस्थिती चालू आहे. आणि आता घमंडे आलाय बरं का त्यांचा विचार करायला, म्हणजे त्यांना विचारायला सीमा मॅडमना की काय झालं असं म्हणून. मग तो म्हणतो की मॅडम एक विचार का? मग ते म्हणते आता काय नाही, तुम्ही सारखं घड्याळाकडे बघताय म्हणून विचारतो, तुम्ही म्हणजे घरातल्या माणसांना माहिती नाही आहे का घराची मोजणी चालू आहे? तर आता सीमा शॉक झाली आणि म्हणते काय म्हणायचं आहे तुम्हाला? मग तो म्हणतो, नाही म्हणजे प्रॉपर्टीच्या वेळी मागे एकदा असंच प्रॉब्लेम झाला होता, एका मॅनेजरने त्याच्या मालकाला न विचारता परस्पर मोजणी करून घेतली होती, नंतर आमच्या डोक्याला ताप झाला. मग हे बघा मिस्टर, मग तो म्हणतो मी घमंडे, हे बघा तुम्ही वाटेल ते बोलू नका हां, असं सीमा म्हणते. तुम्हाला मी काय अशी तशी वाटले, हे घर आहे ना हे माझं आहे घर. मग ती म्हणते मी कुठे काय म्हटलं, मग घरातली बाकीची मंडळी कोण दिसली नाहीत म्हणून मी विचारलं. मग तुम्हाला काय करायचं आहे, माझे सासू सासरे म्हातारे आहेत, या सगळ्या लोकांना बघून त्यांना त्रास होऊ नये म्हणून मी ते नसताना म्हणून त्यांना मी इथे तुम्हाला सगळ्यांना इथे बोलवलं आहे, तुम्ही माझ्यावरच संशय घेताय असं म्हणून ती ओरडते आणि आत निघून जाते. घमंडे म्हणतो तुम्ही काहीही बोला मॅडम, मी घरं जरी सिमेंटची बांधत असलो किंवा वाळू सिमेंटची बांधत असलो, कित्येक वर्ष मी या बिझनेसमध्ये आहे, पण माणसंही मातीचीच बनलेली असतात हे मला माहिती आहे बरं का, असं तो इथे मनातल्या मनात म्हणतो. तर इकडे आई देवासमोर अजून प्रार्थना करतायत, उभे राहिले आहेत देवळात, यांची एवढी गावाची ओढ नाही आहे मला, असं त्या म्हणतात. जिथे माझी मुलं, जिथे माझी नात, तिथे माझं मन रमतं. आम्ही बायका जिथे संसार थाटतो तेच आमचं घर असतं. माझी मुलं बाळं खेळली आहेत ती त्या घरात, माझ्या नातीचं पाऊल त्या घरात पडलं आहे, मुलांची लग्न त्याच घरात झाली आहेत. तिथल्या स्वयंपाकघरापेक्षा तिथलं स्वयंपाकघर मला जास्त हात फिरला आहे माझा, ते जवळच वाटतं, त्यामुळे ओढ वाटणारच ना. पण या सगळ्यामध्ये यांच्या स्वप्नाला आपलं स्वप्न मांडण्यात मी कमी पडले का, असं आई ते म्हणतात. आणि मग त्याच्यानंतर नाही मी पडलीच असणार, त्याच्यामुळेच असं झालं आहे, माझं मन तिथे धाव घेतं म्हणून तर हे सगळं तू घडवून नाही ना आणलंस, असं आई देवाला प्रश्न विचारतात. यांचं स्वप्न मोडायला मी जबाबदार झाले तर मला ते कधीच सहन होणार नाही, जी काही शिक्षा द्यायची ना ती मला दे, पण हे घर आहे ना ते परत पहिल्यासारखं उभं राहू दे, परत पहिल्यासारखं उभं राहू दे, असं म्हणून आई देवाकडे प्रार्थना करतायत आणि रडतायत. आणि तोपर्यंत इकडे बाबा आलेत बरं का, आणि बाबांनी काय शब्द विचारलाय तुम्ही बघाल तर खरंच इथं किती प्रेम आहे दोघांच्यात किंवा किती समजूतदारपण आहे ते कळतंय. बाबा येतात आणि म्हणतात की स्वतःला का दोष देतेस तू शुभा, असं म्हणून बाबा विचारतायत आईला, आणि आई बाबांकडे बघते. म्हणजे मग बाबा म्हणतात जे झालंय त्यात तुझा काय दोष आहे. मग म्हणतात अहो असं काही नाही आहे, मी फक्त नीट सगळं होऊ दे म्हणून प्रार्थना करत होते, असं त्या म्हणतात. आणि मग बाबा हो एवढंच म्हणतात. आणि प्रेक्षकांनो आता उद्याच्या भागात इथे आपल्याला बरंच काय काय बघायला मिळणार आहे, कारण गाडी यांची परत बॅक टू मुंबई आलेली आहे कोकणातनं, आणि आता सीमाचं सगळं पितळ घराच्यांसमोर उघडं पडणार आहे, कारण ही माणसं कोण आहेत असं बाबांनी विचारलंय. आणि ती सांगतात की तुम्हीच हे घर नारडा बिल्डरला विकणार होता ना वगैरे. मग त्याच्यानंतर आता आई ठाम उभ्या आहेत बरं का. आई सीमाला काय सांगतायत ते जाणून घेण्यासाठी तुम्हाला चॅनलला नक्की सबस्क्राईब करावं लागेल आणि कमेंट पण कराव्या लागतील बरं का छान छान, कारण आई आपल्या घरासाठी ठाम उभ्या राहतात आणि त्या म्हणतात घरातली व्यक्ती असो किंवा बाहेरची, माझ्या घराच्या वाट्याला कोण गेलं ना मी सहन करणार नाही, असं त्या म्हणतायत. बघूया काय होतं.